कशा आहात सगळे? Good morning.
Good morning.
तिचं चाललंय शाळेचं सगळं आवरून वगैरे बसली, डबा बॉटल ही सगळं भरून झाले. इकडं अनुष्काचं पण सगळं आवरून झालंय.
हम्म.
काय म्हणते?
काय नाही.
काय नाही, जायचं शाळेत. पप्पांचं आवरते म्हणून बसले तर इथं. त्यांचं इकडं जेवण चाललंय. शुभ सकाळ.
शुभ सकाळ, या जेवायला. उशीर होतोय, या जेवायला. कसे आहात तुम्ही?
ठीक आहेत सगळे.
ठीक आहेत ना? करतो मस्तपैकी. अश्विनीने मटकीची, हुलग्याची, सगळ्याची मिक्स भाजी केली, मी आणलेली.
मटकी, वाटाणा, हरभरा.
हम्म.
आता कसं थंडीचं कडधान्य खाल्लेलं जरा चांगलं ना,
हम्म.
म्हणून छान अशी उसळ बनवली मटकीची. चपाती पोरींचे डबे डबे भरा तो घ्या तुमच्या पोरींना.
चल काय आणू डबं भर.
भरले डबे मी.
भरलेत का चिवा?
हां, डबे भरून दिले त्यांचे, तर त्यांना पाणी बॉटल भरायची आहे.
पाण्याची बॉटल भरली.
फक्त तुझा डबा. चला तर या जेवण करायला. मी पण करते ह्यांच्यासोबत जेवण करून घेते. पोरींनी जेवण केलं है ना चिवा? चिवाला आमच्या गरम गरम चपाती आवडती. तर
अख्ख्या घरात फिरू फिरू खातात.
भूक लागते.
अख्ख्या घरात फिरून का देव, तिला सवयच लागली आहे. चपात्या भाजू लागली मला सगळ्या. तर गेल्या पोरी शाळेत गेल्या, हे कामावरती गेलं. माझं पण सगळं काम वगैरे आवरलं. जे राहिलं होतं आपलं भांडी धुणं, झाडून पुसून ते सगळं आवरलं. आणि जास्त नाही, साडे अकराच वाजलेले आहेत. तर हाय अजून एक दहा पंधरा मिनटाचं काम आहे. रात्री त्यांनी जे मंडई आणली ते सगळी साफ करून फ्रीजमध्ये ठेवावं म्हणते. फ्रीज मी आता चालू केला आहे. तर झाला आहे चालू, म्हणजे चालू होतो आहे, पण आता सध्या कसा लोड नाही ना, आता दिवस आहे म्हणून चालू केला आहे. म्हणलं एक रोजचा अर्धा तास तासभर चालू करायचा, बंद करायचा. तर ते मंडई ही सगळी नीट करून ठेवायची. आणि जरा ब्लाऊज शिवाय टाकले, तिकडे जाऊन यावं म्हणते, कारण एवढ्या एक दोन दिवसात गोजूबावीला जायचं आहे, जरा काम आहे म्हणून. आणि मग नंतर आल्यानंतर आपल्याला सगळं काम, आपलं घरचं नियोजन सगळं चालू करायचं आहे. गोजूबावीला आता कशाला जायचं आहे, काय करायचं आहे ते सांगते तुम्हाला दोन दिवसांनी. म्हणजे जायचं आहे, काम आहे त्यांचं, म्हणजे काम म्हणजे आहे जरा कळेल तुम्हाला, येईल व्हिडिओ. असं द्या तर काढला एक छोटासा व्हिडिओ. बाय सगळ्यांना, कसा वाटला काय वाटलं सांगा. आणि लाकडीला जायचं होतं मला, पण बाप्पू काय घरी नाहीत. बाप्पू होते गेल्या आहेत कुठेतरी. बाप्पू आल्यानंतर जावा म्हणते.
चिवडा बनवायचा आहे, त्याच्यासाठी त्यांना रात कोथिंबीर होती, त्यांनी अशी मोठी पिंड एवढीच कोथिंबीर आणि वरची वरच तेवढी फक्त चांगली होती, तेवढीच नीट मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता भरपूर असू द्या. रोज बारामतीतच असतात जागी मंडई म्हणजे म्हणलं कुठं दिसली तर या घेऊन. चिवड्याचं ध्यान होते. माझ्या काल आठवणीने सांगितलं फोन करून कोथिंबीर मिरच्या घेऊन या, तर कोथिंबीरची ती तरा झाली. असं त्या बाय. करंजा पण संपल्या, करंजा पण दोन चार, लाडू पण दोन चार, सगळं बघू आता पाच सहा दिवसांनी बनवणार.